खरं तर संतापजनक ही बातमी आहे, थेट येते ती जम्मू काश्मीरमधून. पहलगाम दहशतवादी हल्ल्यामध्ये 28 पर्यटकांचा मृत्यू झालेला आहे आणि त्यात महाराष्ट्रातील 6 जणांचा समावेश आहे. डोंबिवलीचे 3 तर पनवेलच्या एका पर्यटकाचा यात समावेश आहे. डोंबिवलीचे अतुल मोने, संजय लेले आणि हेमंत जोशींचा या हल्ल्यात मृत्यू झालेला आहे. पनवेलच्या दिलीप देसलेंचाही दहशतवादी हल्ल्यात मृत्यू झालाय. पुण्याच्या दोघांचा सुद्धा हल्ल्यात मृत्यू झालाय. संतोष जगदाळे आणि कौस्तुभ गणबोटे अशी या मृत व्यक्तींची नावं आहेत. काल जम्मू काश्मीर दहशतवादी हल्ल्यानं खरं तर हादरून गेला होता आणि संपूर्ण देशालाच हादरवणारी ही घटना आहे. दुपारच्या वेळात काही दहशतवाद्यांनी पर्यटकांवरती हल्ला केला होता. दहशतवादी हल्ल्यामध्ये महाराष्ट्रातल्या 6 पर्यटकांचा मृत्यू झाल्याची सध्या माहिती आहे. डोंबिवलीतील 3 तर पनवेलच्या एका नागरिकानं आपला जीव गमावलाय. डोंबिवलीचे अतुल मोने, संजय लेले आणि हेमंत जोशी यांचा हल्ल्यात मृत्यू झालेला आहे. पुण्यातल्या संतोष जगदाळे आणि कौस्तुभ गणबोटेंनाही आपला जीव गमवावा लागलाय. तर पनवेलच्या दिलीप देसलेंचा दहशतवादी हल्ल्यामध्ये मृत्यू झालाय. तर दहशतवादी हल्ल्यामध्ये डोंबिवलीच्या अतुल मोनेंचा मृत्यू झालेला आहे. अतुल मोने डोंबिवली पश्चिमेकडे ठाकूरवाडी परिसरातील श्रीराम अचल इमारतीत राहत होते. अतुल श्रीराम मोने कुटुंबासह फिरण्यासाठी काश्मीरच्या पहलगाम या ठिकाणी गेले होते. मुलगी, बायको यांच्यासह त्यांचे नातेवाईक सुद्धा 3 कुटुंब असे एकत्रित हे पर्यटनासाठी गेल्याची माहिती आहे.
हा माझा मित्र होता आहे आणि तो माझ्या संगती कामावर जायचा. आम्ही 6:14ची डोंबिवलीवरनं लोकल एकत्र पकडायचो. तर मला आता मीडियावरनं आणि आमच्या ग्रुपवर माहीत पडलं की असा असा आतंकवादी हमला झाला आहे तिथं, तर म्हणून मी त्याच्या घरी आलो इथं. तर इथं बघितलं की माझे मित्र पण इथं आहे आणि मीडियावाले पण आहे. तर ह्याची आतापर्यंत खात्री नाही झाली आहे मला.
तर अकोल्यातील 16 पर्यटक जम्मू काश्मीरमध्ये सुखरूप असल्याची माहिती आहे. अकोल्यातील गुरुमाऊली टूर्स अँड ट्रॅव्हल्सच्या माध्यमातून अकोला जिल्ह्यातील 16 पर्यटकांसह 30 पर्यटक पहलगामला जाणार होते. पण पहलगाम पोहोचण्यापूर्वीच हल्ला झाला आणि त्यामुळे पर्यटकांना थांबवलं गेलं. अकोल्यातील सर्व पर्यटक सोनमर्ग इथे श्रीनगरमध्ये दाखल झाले आहेत. तर सर्व पर्यटक सुखरूप असल्याची नातेवाईकांनी माहिती दिली आहे.
तर एक अतिशय धक्कादायक बाब म्हणजे जम्मू काश्मीरच्या पहलगाममध्ये पर्यटकांवरती झालेल्या भ्याड हल्ल्यानंतर संपूर्ण देशात हळहळ व्यक्त केली जात असताना कर्नाटकातील शिवमोगा इथे रहिवासी मंजुनाथ यांना गोळ्या घातल्यानंतर एका दहशतवाद्यानं त्यांच्या पत्नीला सांगितलं की जा आणि मोदींना सांग.
ओ इत्थै कोई दिसदा जहांगीर तुक यार? ब्याड़ियां पीछे जुलदे यार, तुम मौत दी कसम इधर गई है।
या दहशतवादी हल्ल्यात पती मंजुनाथचा मृत्यू झाल्यानंतर पीडित पत्नी पल्लवीनं रडत या भयानक दृश्याबद्दल सांगितलेलं आहे.
उमर उमर ओ तां जुलदे यार, उमरा चलना यार। ओ इत्थै कोई दिसदा जहांगीर तुक यार? ब्याड़ियां पीछे जुलदे यार, तुम मौत दी कसम इधर गई है।
आपने आप बोले ना मुझे।
मैं यहाँ पर थी, क्या बोलते, भेलपूरी खा रही थी, मेरा पति साइड में था, एक इंसान आया, उसने उसको गोली मार दी।
हाँ ठीक है, यहाँ पे
उसने बोला कि ये शायद मुस्लिम नहीं है, उसने उसको गोली मार दी।
नहीं नहीं नहीं, आप टेंशन मत लो, अब बेटा आप यहाँ पे रहो, हम साथ में। आपने आप बोले ना मुझे।
मैं यहाँ पर थी, क्या बोलते, भेलपूरी खा रही थी, मेरा पति साइड में था, एक इंसान आया, उसने उसको गोली मार दी।
हाँ ठीक है, यहाँ पे
उसने बोला कि ये शायद मुस्लिम नहीं है, उसने उसको गोली मार दी।
नहीं नहीं नहीं, आप टेंशन मत लो, अब बेटा आप यहाँ पे रहो, हम साथ में। आपने आप।
हम 20 फीट दूर थे, 20 फीट पीछे गोलियां चल रही थी, तो हमने पीछे मुड़ के भी नहीं देखा क्योंकि लोग एक दूसरे को कुचल रहे थे।
अच्छा। अच्छा।
गेट छोटा था और जो गेट होता है, हाँ गेट छोटा था और उसका जो एंट्री थी, एग्जिट था, वो सिर्फ 4 फीट का दरवाज़ा था और पीछे जो गेट आ रहा था वो 20 फीट लंबा था, उसका 4 फीट की एग्जिट थी और पब्लिक काफ़ी थी। तो क्या सबको लग रहा था कि हम उस पार हो जाए जंगल में, कि पीछे जो रह जाएगा तो वो मरेगा। तो सब 4 फीट के दरवाजे से कूदने को देख रहे थे।
लोगों ने आवाज़ दी है कि फायरिंग हो रही है और चलते जाइए।
मैं चला देता हूँ। तो इसको जैसे घोड़ा लाने को घोड़े वाला गया आगे, पीछे से गोलियां चलने की आवाज़ आई, काफ़ी पब्लिक वहाँ से तो लोग क्या कर रहे थे, घोड़े को कुचल के आगे बढ़ रहे थे।
बस ऐसे दौड़ा, आगे आगे दौड़ते जा रहे थे हम लोग और पीछे से लोग आ रहे थे, हमको धक्के दे रहे थे, हम लोगों के पैरों में भी आ गए। फिर उन्होंने मुझे उठाए, बच्चे को, ये मेरा बेटा भी है वो पीछे था, उनको निकाले।
तो मैंने तुरंत ऐसे इसको दरवाजे से उधर किया, तब तक पब्लिक आगे, मेरा बेटा पीछे फंस गया। फिर मैंने मेरे बेटे को भी निकाला और इनको बोला थोड़ा आगे बढ़ो।
हम पीछे ध्यान ही नहीं दे रहे थे क्योंकि हमको आगे आगे की सोचना था।
तब तक एक लेडीज जो आ रही थी उसने कहा कि वहीं पे गिर गई कीचड़ में कोई, तो उसके ऊपर कम से कम 4 से 5
अच्छा, कितने टूरिस्ट वहां पे थे?
4-5 हज़ार होंगे।
लोगों ने पैर रख के उसके ऊपर
हाँ, बच्चे भी
4-5 हजार। तो
तो मैंने फिर उसको 4 फीट का दरवाजा था, लोग उधर पीछे से बाहर कोई
थे छोटे छोटे, बहुत छोटे बच्चे भी थे।
किसी को गोलियां चलाते हुए देखा?
घुसने को कर रहा था, अटक गया था।
नहीं, हम क्योंकि गेट पे ही थे ना, हम निकल ही रहे थे वापस आने के लिए, बस इतना ही देखे हमने, पीछे हमने नहीं देखे।
उसको तुरंत ऐसे हाथ डाला ऐसे यहाँ और उसको उठा दिया। फिर बोला आप चलो पीछे पीछे चलो। एक्चुअल में कोई कहीं नहीं समझ रहा था रास्ता।
नहीं, वहाँ पे बात कर रहे थे, एक भैया जा रहे थे, वो बोल रहे थे मेरे भैया ने मर गए, रो रो रहे थे बहुत,
से कम होंगे क्योंकि गोलियां जिस हिसाब से चल रही थी,
अच्छा,
और किसी की फैमिली में से भी रो रहे थे। पर अभी वो ढूंढने का टाइम नहीं था उनके पास कि रिटर्न जाए और ढूंढ के आ जाए।
हम्म।
सब आगे बढ़ते जा रहे थे, बढ़ते जा रहे थे भगवान के नाम लेके।
तो आप लोग उस टाइम क्या कर रहे थे? अचानक से ये हमला हुआ?
कुछ होश ही नहीं था कि हम बचेंगे कि नहीं बच पाएंगे।
अच्छा।
2 मिनट का फासला था, अगर 2 मिनट में हम बाहर नहीं निकलते तो आज हम यहाँ पे नहीं दिखाई देते थे।
तर या घटनेवरती उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनीही प्रतिक्रिया दिली आहे. धर्म विचारून पर्यटकांवरती हल्ला करण्यात आल्याचं शिंदे म्हणाले. हल्ल्यात महाराष्ट्रातील पर्यटक जखमी झालेत.
ओ इत्थै कोई दिसदा जहांगीर तुक यार?
महाराष्ट्रातील 2000 पर्यटक आता काश्मीरमध्ये अडकल्याची सध्याची माहिती आहे.
ब्याड़ियां पीछे जुलदे यार, तुम मौत दी कसम इधर गई है।
पर्यटकांना मारण्याचा कुठली मर्दानकी आहे, कुठली मर्दुमकी आहे? आणि म्हणून हा भ्याड हल्ला आहे. हे पाकडे सर्जिकल स्ट्राईक नंतर बिळात लपले होते, त्यांचा निषेध करावा तेवढा थोडा आहे. आणि या पाकड्यांचा बदला ॲक्शनला रिॲक्शन मिळेल, याला करारा जवाब मिळेल.
उमरा चलना यार। ओ इथा कोई दिसता जहांगीर तो यार?
कारण भारत देश आहे आणि या भारत देशाचे प्रधानमंत्री आणि गृहमंत्री हे पाकिस्तानला या पाकड्यांना सोडणार नाहीत आणि या निरपराध ज्यांचा जीव गेलेला आहे, ज्यांचा बलिदान व्यर्थ जाऊ देणार नाहीत.
तर पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा व्हिडिओ सुद्धा समोर आलाय.
उमरा चलना यार। ओ इथा कोई दिसता जहांगीर तो यार? ब्याड़ियां पीछे जुलदे यार, मौत दी कसम इधर गई है।
दहशतवाद्यांच्या गोळीबारानंतर पर्यटक आणि नागरिकांची पळापळ होताना या व्हिडिओत दिसतंय.
उमर उमर ओ ता जुलदे यार। उमरा चलना यार। ओ इथा कोई दिसता जहांगीर तो यार? ब्याड़ियां पीछे जुलदे यार, तू मौत दी कसम इधर गई है।
पहलगाममध्ये पर्यटकांवरती झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर आता महाराष्ट्रातून काश्मीरला जाणाऱ्या बुकिंग रद्द करण्यात आल्या आहेत. काश्मीरच्या पुढच्या सगळ्या सहली रद्द करण्यात आल्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. दरम्यान जम्मू काश्मीरमधील पहलगाम इथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर रेसिडेंट फ्रंट चर्चेत आहे आणि याच संघटनेनं पहलगाम दहशतवादी हल्ल्याची जबाबदारी घेतलेली आहे. पाकिस्तानमध्ये घरं विकून ही संघटना दहशतवाद्यांना प्रशिक्षण देत असल्याचं समोर आलंय. संघटनेला पाकिस्तानकडून पैसे मिळाले नाहीत तेव्हा त्यांच्या उच्च अधिकाऱ्यांनी त्यांची जमीन विकण्यास सुरुवात केली. 2023 आणि 2024 मध्ये संघटनेच्या कमांडरनं त्याची वडिलोपार्जित मालमत्ता विकली आणि सैनिकांना पैसे दिल्याचंही आता कळतंय.
उमर ओ ता जुलदे यार। उमरा चलना यार। ओ इथा कोई दिसता जहांगीर तो यार? ब्याड़ियां पीछे जुलदे यार, तू
लष्कर ए तैयबा, इंडियन मुजाहिद्दीन यांनी मिळून TRFची स्थापना केलेली आहे. संघटनेत एक कमांडर सिस्टीम आहे जी झोन निहाय काम करते. TRFच्या सर्व कमांडरना केवळ पाकिस्तानकडूनच सूचना मिळतात. संस्थेचा कमांडर स्थानिक मालमत्ता विकून प्रशिक्षणासाठी निधी उभारतो अशी माहिती आहे. 2023-24 मध्ये कमांडरनं वडिलोपार्जित मालमत्ता विकली होती आणि सैनिकांना पैसे दिले होते.
तर काश्मीरमधल्या पहलगाममध्ये झालेल्या या दहशतवादी हल्ल्याचा मास्टरमाइंड सैफुल्ला खालिद असल्याचंही समोर आलेलं आहे. सैफुल्ला खालिद असं या मास्टरमाइंडचं नाव आहे. सैफुल्ला खालिद लष्कर ए तय्यबाचा उपप्रमुख आहे आणि तो सैफुल्ला कसुरी या नावानं सुद्धा ओळखला जातो. तो भारताचा सगळ्यात मोठा शत्रू हाफिज सईदच्या खूप जवळचा मानला जातो.
ओए इत्थै कोई दिसदा जहांगीर तो यार? ब्याड़ियां पिच्छे जुलदे यार, तू मौत दी कसम इधर ही।
भारतातील अनेक मोठ्या दहशतवादी हल्ल्यांमध्ये त्याचं नाव समोर आलंय. तर सैफुल्ला नेहमीच आलिशान गाड्यांमधून प्रवास करतो आणि लष्कराचे दहशतवादी अत्याधुनिक शस्त्रास्त्रांसह त्याच्या संरक्षणासाठी तैनात असतात. तो पाकिस्तानी सैन्याच्या सैनिकांचा त्यांना भडकवण्याचं सुद्धा काम करत असतो. तर हा सैफुल्ला खालिद नेमकं आहे कोण आपण पाहूयात. सैफुल्ला खालिद लष्कर ए तय्यबाचा उपप्रमुख आहे. सैफुल्ला खालिद हा सैफुल्ला कसुरी या नावानं सुद्धा ओळखला जातो. सैफुल्ला खालिद आलिशान गाड्यांचा शौकीन आहे. भारताचा सगळ्यात मोठा शत्रू हाफिज सईद याच्या तो खूप जवळचा मानला जातो. लष्कराचे दहशतवादी त्यांच्या संरक्षणासाठी तैनात असतात. एकंदरीतच याचा मास्टरमाइंड जो आहे सैफुल्ला खालिद याच्या संदर्भातली आताची माहिती आपण पाहिली. TRF या संघटनेनं या हल्ल्याची जबाबदारी घेतलेली आहे आणि याचा मास्टरमाइंड आहे तो सैफुल्ला खालिद. त्याचे अनेक शौक आपण पाहतोय, मात्र त्यांनी जो भ्याड हल्ला केलेला आहे पर्यटकांवरती त्याचा संपूर्ण देशातून निषेध व्यक्त केला जातोय.
जरूर बचेंगे हम.
आता महाराष्ट्रातून जे पर्यटक त्या ठिकाणी गेले होते त्यांच्या संदर्भातली थोडीशी माहिती. संतोष जगदाळे, त्यांची पत्नी प्रगती जगदाळे आणि मुलगी आसावरी जगदाळे हे काश्मीर फिरायला 3 दिवसांपूर्वीच गेले होते. ही माहिती संतोष जगदाळेंच्या बंधूंनी दिलेली आहे. तर या हल्ल्यात संतोष जगदाळेंचा मृत्यू झाल्याची माहिती आहे. प्रगती जगदाळे आणि आसावरी जगदाळे हे सुखरूप असल्याची माहिती आहे. सचिन जाधव आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले. सचिन, काय सांगाल, हे नेमकं कुटुंब जे फिरायला गेलं होतं ते कुठलं होतं आणि त्यांच्या संदर्भातली अधिकची सविस्तर माहिती सध्या काय येते? एकंदरीतच या पर्यटकांबद्दल आपण पाहतोय, महाराष्ट्रातून अनेक पर्यटक जम्मू काश्मीर फिरायला गेले होते आणि त्याच वेळी त्यांच्यावरती दुःखाचा हा घाला घातलेला आहे. अचानक आतंकवादी, दहशतवादी त्यांच्या समोर आले आणि होत्याचं नव्हतं झालंय, कुटुंब उद्ध्वस्त झालेलं आहे. यातीलच एक कुटुंब म्हणजे जगदाळे कुटुंब.
पुण्यातून हे कुटुंब खरं तर जम्मू काश्मीरला फिरायला गेल्याची माहिती आहे आणि यामध्ये बाप, लेक आणि आई असं तिघांचं हे कुटुंब होतं आणि अचानक त्यांच्यावरती काळानं घाला घातलेला आहे. या कुटुंबाचा कुटुंब प्रमुख संतोष जगदाळे यांचा जीव गेलेला आहे, तर त्यांची पत्नी आणि मुलगी सध्या आर्मी कॅम्पमध्ये सुरक्षित असल्याची माहिती आहे. खरं तर जगदाळे कुटुंबाने कधी विचारही केला नसेल की त्यांच्यासोबत असं काही होईल. ते फिरायला गेले, मात्र दुःखाचाच डोंगर कोसळला. तर काश्मीरमध्ये झालेल्या या हल्ल्यात डोंबिवलीतील हेमंत जोशींचा सुद्धा मृत्यू झालाय. डोंबिवली भागशाळा मैदान पश्चिम सावित्री अपार्टमेंटमध्ये ते राहत होते. त्यांच्या मृत्यूनं त्यांच्या कुटुंबावरती अगदी दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. हेमंत जोशींचा यात मृत्यू झालाय. डोंबिवलीचे ते रहिवासी होते. महाराष्ट्रातून अनेक पर्यटक जम्मू काश्मीरला गेले होते आणि त्यातीलच डोंबिवलीतलं जोशी कुटुंब एक.
जोशी हे 3 ते 4 दिवसापूर्वी तिकडे फिरायला गेले होते. त्यांची मिसेस मोनिका आणि मुलगा ध्रुव आणि त्यांच्याबरोबर बाकीचे त्यांचे मित्र कंपनी होते. तर तिकडे फिरायला गेले. नाही, माझे नातेवाईक नाही, ते आमच्या बिल्डिंगचे सेक्रेटरी होते आणि माझ्या घराच्या समोरच राहतात ते आणि मी त्या बिल्डिंगचा चेअरमन आहे.
तर यावरती एनसीपीच्या प्रवक्त्या रुपाली ठोंबरे यांनी आता प्रतिक्रिया दिली आहे. जम्मूच्या पहलगाम मधले फोटो व्हिडिओ सुद्धा समोर आलेत. ठोंबरे कुटुंबियांसह पहलगाममध्ये हल्ल्यानंतर ठोंबरेंनी फोटोतून या संदर्भातली माहिती दिलेली आहे. जम्मू काश्मीरमध्ये सध्या भीतीचं वातावरण असल्याचं सुद्धा रुपाली ठोंबरे म्हणाल्या आहेत. आम्ही प्रचंड घाबरलेलो आहोत असं त्या म्हणाल्या आहेत आणि या हल्ल्यानंतर रुपाली ठोंबरे आणि कुटुंबामध्ये भीतीचं वातावरण सध्या असल्याचं कळत आहे. राष्ट्रवादीच्या प्रवक्त्या रुपाली ठोंबरे या आपल्या कुटुंबियांसोबत पहलगाममध्ये काल गेल्या असताना त्यांनी आता तिथले फोटो आणि व्हिडिओ शेअर केलेले आहेत. एनसीपीच्या प्रवक्त्या आहेत रुपाली ठोंबरे, ज्या जम्मू काश्मीरमध्ये फिरायला गेल्या होत्या आणि त्यावेळी त्यांनी आता पहलगाममधले फोटो आणि व्हिडिओ माध्यमांसोबत शेअर केलेले आहेत. दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ काश्मीरमध्ये candle march देखील काढण्यात आलाय. ही अतिशय दुःखद अशी घटना खरं तर जम्मू काश्मीरमध्ये घडली आहे. अनेक वर्षांनंतर पर्यटकांवरती हल्ला करण्यात आलाय, त्यांना लक्ष्य करण्यात आलंय आणि याच हल्ल्याच्या, या भ्याड हल्ल्याच्याच निषेधार्थ आता काश्मीरमध्ये candle march काढण्यात आलेला आहे. तेव्हाची दृश्य आपण पाहतोय. स्थानिकांनी हा candle march काढलेला आहे. हल्ल्याचा निषेध इथल्या स्थानिकांनी व्यक्त केलाय.
ही दोन दृश्य आपण सध्या पाहतोय. एकीकडे काश्मीरमधल्या स्थानिकांचं बघतोय, त्यांनी निषेध व्यक्त करत कँडल मार्च काढला, तर दुसरीकडे पंतप्रधान मोदी आपण पाहतोय. पंतप्रधान मोदी खरं तर 2 दिवसांच्या सौदी अरेबिया दौऱ्यावरती होते, मात्र जेव्हा त्यांना या दहशतवादी हल्ल्याबद्दल कळलं, जम्मू काश्मीरच्या घटनेबद्दल कळलं, त्यांनी हा दौरा अर्ध्यात सोडलाय आणि ते नवी दिल्लीमध्ये परतलेत. ही दृश्य आपण पाहतोय. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सौदी अरेबियाचा आपला दौरा रद्द केलाय, अर्धवट त्यांनी तो सोडलाय आणि त्यानंतर ते भारतात पोहोचलेत. भारतात पोहोचल्यावरती त्यांनी गृहमंत्री अमित शहा यांच्यासोबत चर्चा सुद्धा केल्याची माहिती आहे. खरं तर अमित शहा हे थेट श्रीनगरसाठी कालच रवाना झाले आहेत आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सुरक्षा दलासोबत, संरक्षण विभागासोबत वारंवार संपर्कात आहे. नेमकं काय घडतंय, काय घडत नाहीये या सगळ्या गोष्टींची त्यांच्याकडनं विचारपूस केली जाते, संवाद केला जातोय आणि लवकरच ते केंद्रीय सुरक्षा दलासोबत एक बैठक घेणार असल्याचं कळतंय. जेव्हा जेव्हा अशा प्रकारचा हल्ला होतो तेव्हा तर खरं ते संरक्षण दलासोबत अशी बैठक घेत असतात आणि तशीच बैठक ते आज घेणार असल्याचं कळतंय. ही लाईव्ह दृश्य सध्या आपण पाहतोय. मोदी भारतात परतले आहे, नवी दिल्लीमध्ये ते आले आहेत. काश्मीरमध्ये जो हल्ला झाला आहे हे त्याचं कारण ठरलंय, कारण की भारताला, देशाला आता त्यांच्या पंतप्रधानांची गरज आहे आणि त्यामुळे सौदी अरेबियातला जो काही दौरा होता तो अर्ध्यात आटपून सध्या पंतप्रधान नरेंद्र मोदी हे दिल्लीत दाखल झालेत. ही दृश्य आपण पाहतोय, विमानतळावरची ही दृश्य आहे, ज्या ठिकाणी नवी दिल्लीतली ही दृश्य आहेत जिथे आता पंतप्रधान मोदी भारतात उतरल्याचं कळतंय. यापुढची प्रत्येक अपडेट ते सध्या सुरक्षा दलाकडनं घेताना कळतंय, मंत्र्यांसोबत घेताना कळतंय. त्यांच्यासोबत परराष्ट्र मंत्री जयशंकर सुद्धा गेले होते, तर अजित डोवाल सुद्धा त्यांच्यासोबत गेले होते. हे सगळेजण आता भारतात परतलेले आहेत आणि भारतात परतल्यानंतर आता नरेंद्र मोदी काश्मीर हल्ल्याबद्दल माहिती घेणार आहेत. नेमकं ते काय सूचना करतात हे पाहावं लागणार आहे. कालच त्यांनी ट्विट करून या घटनेचा निषेध व्यक्त केलाय. ज्यांनी आपल्या परिजनांना गमावलंय त्यांच्याबद्दल संवेदना व्यक्त केलाय, जखमींना मदत करण्याचं त्यांनी आश्वासन दिलंय. तर ज्यांनी हल्ला केलाय त्या दहशतवाद्यांना सोडणार नाही अशा कडक शब्दांमध्ये नरेंद्र मोदींनी या घटनेचा निषेध केलेला आहे आणि इशारा दिलेला आहे. अनेक वर्षांनंतर, गेल्या अनेक वर्षांनंतर आपण पाहतोय पर्यटकांवरती असा हल्ला झालाय आणि आता नरेंद्र मोदी भारतात परतून या संदर्भात आपली प्रतिक्रिया देतील.